मंडळी, तुम्ही पण बिर्याणी लवर असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, कारण बिर्याणीयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत बाराहून अधिक वेगवेगळ्या व्हरायटी, ते पण बिर्याणीच्या, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील बिर्याणीया या फेमस आउटलेटकडे. तुम्ही पाहू शकता ठाण्यातील अशर I T समोरच असलेलं हे बिर्याणीया रेस्टॉरंट आहे आणि तुम्ही इथली गर्दी पाहू शकता. ही गर्दी पाहूनच तुम्हाला नक्की समजलं असेल की इकडची टेस्ट कशी आहे, ऑथेंटिसिटी कशी आहे, हे आपल्याला या गर्दीतनंच पाहायला मिळते. यांची खासियत म्हणजे आपण पाहू शकतो टेस्ट बिफोर your order. इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पाहू शकतो बिर्याणीचे काही सॅम्पल्स ठेवलेले आहेत आणि हे सॅम्पल्स असे आहेत की तुम्ही पहिले टेस्ट करा, बिर्याणी इथली चाखा आणि त्यासोबतच मनसोक्त बिर्याणीचा आनंद घ्या. अशी यांची सुंदर अशी बिर्याणीची भव्य दिव्य अशी कन्सेप्ट आहे की टेस्ट बिफोर your order. नक्कीच तुम्ही पण बिर्याणी लवर असाल तर नक्कीच बिर्याणीयाला भेट देऊ शकता, कारण इथे खूप साऱ्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. इथली गर्दीच तुम्ही पाहू शकता, प्रत्येकजण या ठिकाणी बिर्याणीचा आस्वाद घेण्यासाठी आलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बोलण्यासाठी मनीष मोरे सर जोडले गेले आहेत, ज्यांच्या माध्यमातून बिर्याणीया सुरू आहे. सर, काय सांगाल, बिर्याणीया नेमकं काय घेऊन आलं आहे, काय माहिती द्याल?
बिर्याणी एक अशी जागा आहे जिथे तुम्हाला मुं- इंडियातले मॅक्झिमम व्हरायटीची बिर्याणी ट्राय करायला मिळते. आणि आम्ही पहिले कस्टमरला सांगतो की तुम्ही या, पहिले टेस्ट करा. आम्ही त्यांना सर्व व्हरायटी टेस्ट करायला देतो, मग तुम्ही टेस्ट करा, जी आवडली तुम्ही ऑर्डर करू शकता. याच्याने काय होतं की त्यांना चॉईस करायला सोपं जातं. बऱ्याच वेळा आता कोणाला मीडियम स्पायसी लागते, कोणाला स्पायसी लागते, कोणाला एकदम बोनलेस लागते. ते आम्ही सर्व प्रकारचे ज्या तुम्ही बघत असाल या प्रकारे आम्ही सर्व बिर्याणी त्यांना टेस्ट करायला देतो. आणि याच्या आमचं काय होतं की याच्यात बल्क ऑर्डर्स वगैरे जे असतात, आम्ही त्यांना जास्त अ, सवलत पण देतो.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांचा याला कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
अगदी उत्तम प्रतिसाद भेटलेला आहे आम्हाला. असं एकही दिवस जात नाही की बाबा आम्हाला गर्दी भेटत नाही. अ, खूप चांगला प्रतिसाद भेटला. आम्हाला अपेक्षा आहे की याच्यापुढे अशीच प्रतिसाद मिळायला पाहिजे.
सर, आता गटारी काही येत्या दिवसातच येऊन
गटारीकरता आम्ही खास ऑफर ठेवले ठेवणार आहात, ज्याकडे आता प्रेमी आहेत बिर्याणी, त्यांना आम्ही चांगले ऑफर देऊ, त्यांना काहीतरी फ्री ऑफर पण करू, त्यांना स्नॅक्समध्ये पण चांगला ऑफर करू. उत्तम प्रकारे आम्ही त्यांना अ, सवलती देऊ.
नक्कीच आपल्यासोबत बोलण्यासाठी लतिका मॅडम जोडल्या गेल्या आहेत. मॅडम, काय सांगाल, बिर्याणीमध्ये काय काय व्हरायटी आहेत, काय माहिती द्याल?
अ, हमारे पास वैरायटी ट्वेल्व प्लस वैरायटी है, जैसे लजीज है, बाहुबली है, चिकन अंगारा, चिकन टिक्का, चिकन हैदराबादी, लजीज, बंजारा, सारी बहुत सारी वैरायटी है. मलाई सीख है जो हमारे pass Friday, Saturday, Sunday available रहती है कुछ बिरयानी ट्वेल्व प्लस वाली, और बाकी मंडे, ट्यूसडे, थर्सडे में आपको फाइव टू सिक्स वैरायटीज़ मिल जाएगा.
टेस्ट बिफोर your order ये जो कन्सेप्ट है वो कैसा है, क्या बताइए?
हो, तुम्हाला बिर्याणी खायची असेल तुम्ही या, पहिले टेस्ट करा, मग नंतर ऑर्डर करा तुम्ही.
ठाणेकरांचा कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
खूप चांगलं आहे, खूप म्हणजे खूप चांगला रेस्पॉन्स आहे आम्हाला.
आपण सध्या बिर्याणीयामध्ये आहोत आणि इथे खूप साऱ्या बिर्याणीच्या व्हरायटी चाखण्यासाठी खवय्यांनी गर्दी केलेली आहे. आपल्या मा- पाठीमागे पाहू शकता एक ग्रुप बसलेला आहे, बिर्याणीसाठी ताव मारलेला पाहायला मिळतोय. आपण वेळ न दवडता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, बिर्याणीयामध्ये बिर्याणी टेस्ट करताय, कसा अनुभव आहे?
खूप सुंदर आहे. अ, आम्ही रोज येतो इथं दरवेळी, म्हणजे काही इव्हेंट्स असतील किंवा काही अ, खूप छान दिवस असेल आणि असंच मन झालं तरी खूप गो टू प्लेस आहे आमच्यासाठी. तर अ, आम्ही आता सध्या ब- अंगारा घेतली आहे, जी की आम्हाला आवडते आणि खूप छान असतं. Thank you.
तर काय सांगाल बिर्याणीचा आस्वाद?
अ, आम्ही इथेच आहे कामाला, इथे अशर I T पार्कमध्ये समोरच बिर्याणी आहे. आणि डेली म्हणजे असं शुक्रवारी आम्ही सर्व मित्र मिळून अ, ठरवतो की आज जायचं आहे बिर्याणीला आणि आज आम्ही व्हेज अंगारा ऑर्डर केली आहे. आम्हाला ही फेवरेट डिश आहे इथे आमच्या सर्व मित्रांमध्ये. खूप चांगला अनुभव आहे, म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली आहे.
सर, गटारी येत्या दोन दिवसावर येऊन ठेपली आहे, गटारीचा काय प्लॅन असणार आहे?
बिर्याणी खायचा प्लॅन आहे आणि अंगाराच घेणार आम्ही तेव्हा आपण, कारण आमची इथली फेवरेट डिश आहे. Thank you.
Sir, काय सांगाल, नेहमी इथे खात असतात, कसा अनुभव आहे?
ॲक्च्युली आज आमची पार्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो आहे आणि तसं पण आमचं गो टू प्लेस आहे. सो आम्हाला लंचचा काही टेन्शन नसतो. बिर्याणी आमच्यासाठी गो टू प्लेस आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही एकदम आहे आणि मेन म्हणजे बजेटमध्ये आहे, खूप महाग नाही आहे आणि कमी मसाल्यांमध्ये यांची बिर्याणी बनलेली असते, त्याच्यामुळे खूप छान लागते टेस्टला. सो सर्वांनी एकदा ट्राय करायलाच पाहिजे.
सर, काय सांगाल, बिर्याणीयामध्ये सध्या तुम्ही आहात आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणीच्या व्हरायटीज आहेत, तर कसा अनुभव आहे तुमचा?
अ, अनुभव ॲक्च्युली चांगला आहे. आम्ही लास्ट सहा महिने अगोदर इथे आलो होतो. सो मग तेव्हापासून आम्हाला इकडचे प्राईस आणि टेस्ट एवढं आवडलं. इवन आम्ही ऑफिस इव्हेंटसाठी पण इथून ऑर्डर करतो कार्टन्समध्ये आणि मोस्टली एव्हरी अदर वीकेंडला आम्ही इथे यायचं ट्राय नक्की करतो. बट ठीक आहे, यांचं टेस्ट आणि हे अजून ह्या एरियामध्ये दुसरीकडे कुठे नाही आहे आणि प्राइसेस पण डेफिनेटली जस्टिफाईड आहे. So this is good all in all.
ठाणेकरांना काय सांगाल, जे बिर्याणी लवर आहेत, नॉनव्हेज लवर आहेत, त्यांना काय सांगाल?
माझ्या मते बिर्याणी लवर्सनी इथे येऊन नक्की वेगळे वेगळे फ्लेवर्स ट्राय केले पाहिजेत आणि ह्यांचे जे कुक आहेत स्पेशली ते खूप चांगलं बनवतात. त्यांचं चिकन नेहमी टेंडर असतं आणि एव्हरी टाईम स्पेसिफिक बिर्याणीचा फ्लेवर आम्हाला सिमिलरच भेटतो. So overall experience is very nice.
आपल्यासोबत काही खवय्ये जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, ताव मारताय मस्तपैकी बिर्याणीवर, कसा अनुभव आहे?
खूप छान अनुभव आहे. ॲक्च्युली मी ठाण्याचा नाही, मी पनवेलचा आहे, पण खास बिर्याणी खाण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. सो बिर्याणीची चव खूप छान आहे. मुळातच एवढी गर्दी आहे, त्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता की बिर्याणीची चव कशी आहे आणि मला इकडची चव प्रचंड आवडली आहे. सो मी फक्त एवढंच आवाहन करेल की ठाणेकरात ठाणेकरच नाही तर बाहेरून पण लोकं इथे यायला पाहिजेत आणि इकडची बिर्याणी टेस्ट करायला पाहिजे, इतकी छान आहे.
आपण सध्या बिर्याणीयामध्ये आहोत आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टोटल बारा विविध प्रकारच्या बिर्याणीज खायला मिळणार आहेत, चाखायला मिळणार आहेत. मॅडमकडनंच अधिक माहिती जाणून घेऊयात.
व्हेजमध्ये पाहिजे, व्हेजमध्ये पनीर टिक्का आहे, व्हेज दम आहे, मशरूम टिक्का बिर्याणी आहे आणि चिकनमध्ये पण तुम्हाला भेटेल, जसं लजीज आहे, चिकन अंगारा आहे, चिकन टिक्का आहे, चिकन बाहुबली, चिकन मलाई, भरपूर व्हरायटी आहे. ट्वेल्व प्लस व्हरायटी आमच्याकडे असते.
आपण झलक पाहू शकतो का आता इथे काही?
हो, या ना, ओपन करू. चिकन अंगारा बिर्याणी आहे, चिकन हैदराबादी, चिकन लजीज.
समजा आपल्याला ऑर्डर करायची असेल मॅडम, तर त्याविषयी काय सांगाल?
बल्क ऑर्डर पण आम्ही घेतो, ऑफिससाठी पण असेल, हल्दी फंक्शन वगैरे सगळं ऑर्डर आम्ही घेतो बल्क पण.
आता तुम्ही ऑर्डरचं बोलला आहात, एवढ्या सगळ्या विविध प्रकारच्या व्हरायटीज आपल्याकडे बिर्याणीमध्ये आहेत, यातली फेमस ठाणेकरांची कोणती आहे किंवा कशाला जास्त डिमांड असते?
तसं तर आमच्याकडे चिकन अंगारा जास्त आहे आणि लजीज हैदराबादी, कारण आमची हैदराबादी पूर्ण ऑथेंटिक बिर्याणी आहे, लखनवी ऑथेंटिक आहे. मग अंगारा, चिकन टिक्का, लजीज, हैदराबादी, बाहुबली, मलाई सीख जास्त रिस्पॉन्स चांगला आहे.
बाहुबली आपल्याला पाहायला मिळेल का?
हो, बाहुबली.
आपल्याकडे फ्रेश सगळ्या चिकन वगैरे यूज केलं जातं.
हो हो एवरी बैच आमच्याकडे eighty to ninety K G एक टाइम में बाहर आता है. ट्वेल्व टू प्लस बिरयानीज है, सारी की सारी आती है. वेनसडे, फ्राइडे, सैटरडे, संडे आपको सारा वैरायटी मिलेगा. मंडे, ट्यूसडे, थर्सडे आपको सिक्स टू सेवन टाइप में वैरायटी मिलेगा.
ठाणेकरांना काय सांगाल?
अ, नक्की या आमच्याकडे, ट्राय करा. व्हरायटी भरपूर आहे, तुम्ही एकदा टेस्ट करा, मग नंतर तुम्ही बल्क ऑर्डर घेऊ शकता.
पण बिर्याणीयामध्ये आहोत आणि टेस्ट बिफोर your order आपण पाहू शकतो इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणीचे सॅम्पल्स ठेवलेले आहेत, जे तुम्ही पहिले टेस्ट करू शकता आणि त्यानंतरच तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. आपण पाहू शकतो पहिला आहे पनीर टिक्का बिर्याणी, त्यानंतर मटन दम बिर्याणी, चिकन लजीज बिर्याणी, चिकन लखनौ बिर्याणी, त्यासोबतच चिकन हैदराबादी बिर्याणी, चिकन टिक्का बिर्याणी, चिकन मुंबई बिर्याणी आणि असे खूप सारे प्रकार आहेत, जसं की चिकन अंगारा बिर्याणी, चिकन बाहुबली बिर्याणी, खूप सारे विविध प्रकार आपल्याला बिर्याणीमध्ये पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो इथला ॲटमॉस्फिअर पण अगदी कोझी आणि गुड वाईब्स देणारा आहे. प्रत्येकजण या ठिकाणी आपल्याला फॅमिलीसोबत असू द्यात, फ्रेंडसोबत आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ठाणेकरांची खवय्यांची एकच गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण सध्या ग्राउंड सेक्शनवर आहोत. वरती आपण पाहू शकतो ए सी सेक्शन देखील आपल्याला इथे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला व्हरायटी या बोर्डवर लिहिलेल्या पाहायला मिळतात, जसं की आज यांच्याकडे अवेलेबल आहे चिकन अंगारा, चिकन मुंबई, चिकन लजीज, हैदराबादी, बंजारा, लखनवी अशा विविध प्रकारच्या बिर्याणी आहेत. त्यासोबतच यांच्या व्हेज बिर्याणी पण इथे अवेलेबल आहे, जसं की पनीर, मगाशी मॅडमने सांगितल्याप्रमाणे पनीर बिर्याणी देखील तुम्हाला इथे मिळेल. ठाणेकरांनी एकच गर्दी केलेली पाहायला मिळते. तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरामध्ये बिर्याणी चाखायची असेल आणि येत्या गटारी स्पेशल तुम्हाला या बिर्याणीचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच ठाण्यातील अशर I T समोर असलेल्या बिर्याणीला आजच भेट द्या.